दिल्ली प्रशासना प्रशासन यासाठी काम करत होतं आणि मी कशी मत प्रक्रिया पार पडणार म्हणून मत प्रक्रिया पार पडणार आहे असं प्रशासनाच ते निधन केलं मात्र म्हणजे मतमोजणी केंद्र या ठिकाणी आणि ऑब्झर्वर्स आहेत ठिकाणी आणि थोड्याच वेळामध्ये साधारण आठ वाजता जो आपला पहिला राऊंड आहे त्याच्यामध्ये पोस्टलचा राऊंड असतो जी पोस्टल मतं आहे आणि ऑनलाईन आलेली जी सर्विस होटर जे असतात किंवा आपल्या आर्मी कोर्समध्ये मतदार असतात त्यांची मदतचं काउंटिंग सुरू आहे साडेआठला पहिली जी फेरी असेल ई एमची सी यूची कंट्रोलची ती सुरू आहे आणि साधारणतः मग आपल्याकडं किमान बॅनजेस्ट मत किमान बावीस आणि जास्तीत जास्त तीस फेरी आहेत एका फेरीला अंदाजे साधारणतः एक तीस मिनटाचा वेळ आय बुडिंग द आणि हे करण्यासाठी आपल्याला अपेक्षित आहे साधारणतः दुपारी दोनपर्यंत आमचा अंदाजे सर्व ई व्ही एम पूर्ण होईल साधारण आमची टपाली घ्यायची चार ते पाच वाजेपर्यंत सर्व टपाली अंदाज मोजण्याची आहे साधारणतः सहा वाजल्यानंतर आपलं जे व्ही काउंटिंग असेल त्याच्यामध्ये प्रत्येक मतदारसंघाचे पाच पाच ते लोकांनी मतदारांनी त्यांच्या ज्या त्यांचं मोजणी त्यानंतर देण्याची कारवाई आमच्या पूर्ण केली सर सरकारच्याकडे दारूबंदी आणि इतर मोठे नियम आज लागू केलेले काय प्रामुख्यानं आज आपलं जे हा शंभर मीटरचा जो परिसर आहे मतदान इथं हा रेडिस्टर झोन आहे त्या ठिकाणी फक्त काही ठराविक लोकांनाच मोबाईल अलाउड केलेला आहे आणि शहरामध्ये चौक आहे त्या ठिकाणी ही चौक व्यवस्था लागू केलेली आहे आणि दारूबंदी जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर होते रात्री जोपर्यंत आम्ही सर्टिफिकेट इशू करत नाही तोपर्यंत हे दारूबंदी लागू राहणार आज जसं बघितलं टेक्निकली रात्री आज दिवसभर आणि रात्री उशिरा जेव्हा ते आमचे शाखेश तो पण दारूबंदी राहणार त्याचबरोबर जे मिरवणूक वगैरे आहेत त्यालासुद्धा परमिशन नाही आणि सर्व जे मतदार